नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आशिष मोरे मोबाईल यूट्यूबर हे चॅनल. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी विधानसभेची पहिली यादी प्रसारित केलेली आहे आणि नेमके कोणकोणचे उमेदवार आहेत हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यापैकी पहिलं नाव आहे रावेर विधानसभा मतदारसंघात तृतीयपंथी शमीबा पाटील. दुसरं नाव आहे सिंदखेड राजा मतदारसंघ सविताताई मुंडे. तिसरं नाव आहे मेघा किरण डोंगरे, वाशिम विधानसभा. चौथं नाव आहे निलेश विश्वकर्मा, धामणगाव रेल्वे विधानसभा. त्यानंतर पाचवं नाव आहे विनय भांगे, नागपूर दक्षिण विधानसभा. त्यानंतर सहावं नाव आहे अविनाश रघुनाथ नाणे, साकोली विधानसभा. त्यानंतर सातवं नाव आहे फारुख अहमद, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. त्यानंतर शिवा नरंगले, लोहा विधानसभा मतदारसंघ. त्यानंतर विकास रावसाहेब दांडगे, औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघ. त्यानंतर किसन चव्हाण, शेगाव विधानसभा मतदारसंघ. त्यानंतर संग्राम कृष्णा माने, खानापूर विधानसभा. त्यानंतर सुनील तुकाराम गायकवाड, चोपडा विधानसभा. मित्रांनो, ही वंचित बहुजन आघाडीची पहिली यादी आहे. नक्कीच हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.